कागलला उभ्या आयुष्यात लाचारीची सवय नाही, मात्र जे लाचारी पत्करून दुसऱ्याच्या दरवाज्यात जाऊन बसलेत त्यांना त्यांची जागा दाखवा. समरजितसिंह घाटगे विधानसभेत गेल्यानंतर त्यांना मंत्री करू अशी ग्वाही खासदार शरद पवार यांनी दिली. यावेळी त्यांनी राज्यातील सरकार भ्रष्ट असल्याचं सांगत मंत्री मुश्रीफ यांच्यावर टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश करून समरजितसिंह घाटगे यांनी आज तुतारी हातात घेतली. या दरम्यान कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार पवार बोलत होते. कागलच्या गैबी चौकात आज प्रचंड गर्दीत हा मेळावा संपन्न झाला. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. कागलच्या गैबी चौकात लोकांच्या प्रचंड गर्दीत हा कार्यक्रम झाला. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार काकासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील प्रमुख उपस्थित होते. कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात अनेक सभा घेऊन हजारोंना संबोधित केलं, परंतु आजच्या सभेची गर्दी पाहता समरजितसिंह घाटगे यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. त्यांच्या पाठीशी ही लोकं पूर्ण ताकदीनं उभी असल्याची प्रचिती आल्याचं खासदार शरद पवार यांनी सांगितलं. कागल गडहिंग्लजमध्ये आल्यानंतर स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि बाबासाहेब कुपेकर यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. 58 आमदार निवडून आले, सगळे सोडून गेले. पुन्हा जोमानं नव्यानं उभा राहिलो. आपल्याला राज्याची आणि देशाची चिंता आहे. कष्टकरी शेतकऱ्यांच्या हिताची जबाबदारी शासनाची आहे, परंतु राज्यकर्त्यांना याबाबत आस्था नाही. कृषी मंत्री असताना देशाला अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण बनवलं. आता मोदी सरकारच्या काळात शेतकरी पुन्हा संकटात जाऊ लागलाय. परदेशातून धान्य आयात करून जगण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात खासदार पवार यांनी केंद्र सरकारवर टीकास्त्र सोडलं. राज्यातील महिलांवर अत्याचार वाढलेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या माणसांच्या हातात मी महाराष्ट्र देणार नाही असं सांगून मंत्री मुश्रीफ यांचं नाव न घेता त्यांना सत्ता आणि सर्व काही दिलं, परंतु संकटात त्यांनी साथ देण्याऐवजी दुसरीकडे जाणं पसंत केलं, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आल्याचं खासदार पवार म्हणाले. राज्यात परिवर्तनाची लाट आहे. सध्याच्या राजवटीला महाराष्ट्र कंटाळलेला आहे. निवडणुका कधी होतील याची जनता चातकासारखी वाट पाहतीये. त्यासाठी इतिहासाची पुनरावृत्ती होतीये. राज्यातील जनता चतुर आणि जाणती आहे. लोकसभेत केलेला हिशोब आता विधानसभेत करायचा आहे. पवारसाहेब वस्तादांचे वस्ताद आहेत, त्यांनी एक डाव राखून ठेवल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. तर येत्या काळात परिवर्तन घडवण्याची मुहूर्तमेढ आज रोवल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं.
माझा हा निर्णय कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघाच्या भविष्य आणि विकासाकरता आहे. कागलच्या पुरोगामी विचाराला पुढं घेऊन जाण्याची ही वेळ आहे. शरदचंद्र पवार यांच्यामुळे 10 हत्तींचं बळ मिळाल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी शिवानंद माळी, व्ही. बी. पाटील, सागर कोंडेकर, बाळासाहेब हेगडे, रमीज मुजावर यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला सुहासिनी देवी घाटगे, प्रवीणसिंह घाटगे, AY Patil, Nandatai Babhulkar, Ramraje Kupekar, Ranjit Patil, RK. Powar उपस्थित होते.